विजयाच्या आभाराची बैठक नागेश्वर परिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आली. या बैठकीला उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ मंडळी, सगळ्यांचाच नामोल्लेख करता येईल पण वेळ खूप झाला आहे आणि यानंतर अतुल बाबा बोलणार आहेत, अतुल बाबांना जास्त वेळ दिला पाहिजे, त्याच्यामुळे त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी दिवस रात्र अहोरात्र अतुल बाबांच्या आणि माझ्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केलं ते सर्व अतुल बाबांचा तरुण मित्रपरिवार कार्यकर्ते आणि ज्यांनी नारी शक्ती काय असते किंवा आज आपण बघतो की राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार येत असताना सरकार कुणामुळे आलं तर लाडक्या बहिणींमुळे आलं. त्याचबरोबर आजचा खेड जिल्हा परिषद गटाचा विजय कुणामुळे झाला तर या सर्व आमच्या लाडक्या माता भगिनी यांच्यामुळे झाला असं म्हटलं तरी तात्या वावगं ठरणार नाही. आणि या ठिकाणी मगाशी बाप्पूंनी सांगितलं की ह्या पाच वर्षात म्हणजे आता आमच्यासाठी मतं मागत असताना तुम्ही सर्वांनी जे आमचे चांगले गुण सांगितले, पुढच्या पाच वर्षांनी वेगळं काय घडू नये किंवा वेगळं चर्चा होऊ नये अशा पद्धतीने वागा. बाप्पू, आजच्या या बावड्याच्याच मातीत मी आपल्याला शब्द देतो, म्हणजे बाबा असतील मी असेल, आमच्याकडून कधीही असं चुकीचं पाऊल घडणार नाही की जेणेकरून पुढच्या पाच वर्षांनी आपल्याला किंवा आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही, एवढं आजच्या या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो. आणि त्याचबरोबर तात्यांनी मगाशी उल्लेख केला की आजचा हा विजय होत असताना तात्या आजचा माझा विजय हा शंभर टक्के बावडा पंचायत समिती गणामुळेच झाला. हे आजच्या या मी आभाराच्या निमित्ताने आपल्याला सांगतो. होऊ घातलेल्या आता जिल्हा परिषद पंचायत समिती झाले, परंतु होऊ घातलेल्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आपण गेली पंधरा वीस वर्ष फार संघर्षाचा काळ बावडा ग्रामस्थांनी किंवा सरांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या आपण सगळ्यांनी बघितला. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत एक संघर्षाचा टप्पा आपण पार केलेला आहे. येणाऱ्या दोन महिन्यात बावडा गावचा जो राहिलेला विकासाचा विकास कामं जी राहिली ती येणाऱ्या पाच वर्षासाठी आपण अतुल बाबांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत ताब्यात द्या. आज राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ आहेत. अतुल बाबांचं आणि जयकुमार गोरे भाऊंचं काय नातं आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि मी फार जवळून बघितलंय. अतुल बाबांवर जयाभाऊंचं इतकं प्रेम आहे की बावडा गावातलं कुठलंही काम पुढच्या पाच वर्षात अपूर्ण राहणार नाही, एवढं आज मी तुम्हाला म्हणजे खात्रीपूर्वक सांगतोय की काही जरी झालं म्हणजे जी काही कामं आपली राहिली असतील गावच्या विकासाची ती येणाऱ्या काळात अतुल बाबा पंचायत समितीच्या माध्यमातून असतील, मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असेल. आणि आमच्या दोघांचं सुदैवाने नशीब एवढं चांगले की राज्याचे ग्रामविकास आमचे नेते नामदार जयकुमार गोरे भाऊ आहेत. त्यामुळे कुठलाही निधी असेल काही असेल ते येणाऱ्या काळात आपल्याला कमी पडून देणार नाही. आणि आमची सुद्धा ही म्हणजे जबाबदारी किंवा आमच्या दोघांना सुद्धा संधी एवढी मोठी आली की पहिल्यांदाच म्हणजे आतापर्यंतचा राजकीय प्रवास हा सगळा प्रवाहाच्या विरोधात झाला, परंतु आज पहिल्यांदाच कुठेतरी सत्तेच्या माध्यमातून काम करत असताना आमच्या दोघांची सुरुवात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार, त्यामुळे येणाऱ्या काळात जी काही आपली विकास कामं असतील, इतर जी काही कामं अडचणी आतापर्यंत आपल्याला आल्या, येणाऱ्या काळात कुठलीही अडचण असू द्या, आम्ही दोघंही ताकदीने आपल्यासोबत कायम राहू. म्हणजे चोवीस बाय सात आम्ही दोघंही मंडळी काम करणारे, त्यामुळे कधीही अडचण येऊ द्या, आम्हाला कधीही हाक द्या. म्हणजे अतुल बाबांचा अनुभव तुम्हाला आहे, अतुल बाबांना तुम्ही लहानपणापासून बघत आलाय, लहानाचं मोठं अतुल बाबा तुमच्या डोळ्यापुढे झालाय. परंतु आता या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी त्यांना अविनाश भाऊंचा अनुभव आहे. अविनाश भाऊंनी जिल्हा परिषदेचं नेतृत्व या ठिकाणी सरांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेला अतुल अविनाश भाऊ निवडून गेले. त्यानंतर वंदनाताईंना आपण सगळ्यांनी भरघोस प्रेम केलं आणि त्यानंतर आता मला सुद्धा आपण सगळ्यांनी मोठ्या मनाने स्वीकारलं. आपल्या सगळ्यांच्या विश्वासाला इथून पुढच्या काळात कधीही तडा जाऊन देणार नाही. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.